नमस्कार मित्रांनो, मराठी विश्वामध्ये घटस्फोटाचे वारे वाहताना दिसत आहे. यामध्येच एका मराठी अभिनेत्रीचं नाव समाविष्ट आहे, ती म्हणजे अभिनेत्री दीप्ती केतकर. मराठी अभिनेत्री दीप्ती केतकरने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. अभिनेत्री सोशल मीडियावर सक्रिय असून ती नवऱ्यासोबतचे फोटो शेअर करत नाही. याबद्दल सांगताना ती एका मुलाखतीमध्ये म्हणाली की त्याला आवडत नाही. एकापेक्षा एक मध्ये त्याला आई आणि मायराला आणि माझ्या आईला बोलवलं होतं. त्यानंतर त्याला खूप लोक ओळखू लागले होते, कारण तो प्लॅटफॉर्म मोठा होता. तो म्हणतो की तुझं काम आहे, ते तुझं श्रेय आहे, ती तुझी मेहनत आहे. माझी मुलगी देखील तशीच आहे. मी इंस्टाग्रामवर जरी फोटो टाकला तरी लगेच डिलीट करते. लोक म्हणतात की रोमित सर आणि मायराचा फोटो सोशल मीडियावर शेअर करत नाही, आईचा टाकते, पण या दोघांनाही आवडत नाही. ते म्हणतात की आम्ही कॅमेऱ्याच्या मागे बरे आहोत, समोर नाही, असं अभिनेत्री दीप्ती केतकर म्हणाली. दीप्ती केतकर हिच्या नवऱ्याला सोशल मीडियावर टाकलेले फोटो आवडत नसल्यामुळे दीप्ती केतकर सोशल मीडियावर नवऱ्यासोबतचे फोटो शेअर करत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री दीप्ती केतकर आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.